कडे काय मागणी आहे?
राज्यातील शिक्षकांच्या विविध 26 संघटना आणि या 26 संघटनासोबत राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेचा या 26 संघटनाच्या मोर्चाला जाहीर पाठिंबा आम्ही दिलेला आहे. मी बालाजी पाटील चाकूरकर या सरकारला सांगू इच्छितो की 2013 नंतर TETची परीक्षा लागू केली होती आणि 2013पासून TET पात्र असणारी शिक्षक भरती झालेली आहे. पण 2013च्या अगोदर जी शिक्षक भरती संवैधानिक मार्गाने झालेली आहे, त्या संवैधानिक पदावर सुद्धा सर्वोच्च न्यायालयानं काहीतरी टिप्पणी केलेली आहे आणि त्या टिप्पणीच्या आधारे राज्य सरकार या शिक्षकावर अन्याय करत आहे. म्हणून राज्य सरकारला आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे की या शिक्षकांना, ज्यांचं आता वय 55, 56, 57 काही निवृत्तीच्या उंबरठ्यावर आहेत, या शिक्षकांना आता तुम्ही TETची परीक्षा देऊन काय साध्य करणार आहात? म्हणून राज्य सरकारनं TET सक्तीचा जो निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करून तो निर्णयाला आव्हान द्यावं आणि या शिक्षकावरचा अन्याय रद्द करावा, अशा प्रकारची मागणी राज्य सरकारकडं मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीनं मी बालाजी पाटील चाकूरकर.